नमस्कार, ई सिटी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज शेती उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर शाहू मार्केट यार्ड येथे आलेला आहे. आज आपण नव्याने उपसचिव पदावर नुकतेच विराजमान झालेले माननीय श्री वसंत पाटील या साहेबांशी आपण चर्चा करतोय. नमस्कार पाटील साहेब, आपण आता उपसचिव पदावर आल्यापासून आपणाला कसं वाटतंय?
नमस्कार. अ, माझं नाव वसंत पाटील. उपसचिव पदावर आता माझी नुकतीच नियुक्ती झाली. तर उपसचिव पदावर नियुक्ती झाल्याबद्दल छान वाटतं आणि समितीच्या अ, काही निर्णय किंवा काही अ,
पाटील साहेब, आपलं प्राथमिक शिक्षण कुठे झालं?
प्राथमिक शिक्षण आमच्या गावी अ, मामाच्या गावी गुडाळ विद्यामंदिर येथे प्राथमिक शिक्षण, तिथं प्राथमिक शिक्षण सातवीपर्यंत झालं.
कितीपर्यंत शिक्षण झालं आपलं साधारणपणे? सातवीपर्यंत शिक्षण झालं.
हां, तिथून पुढं मी हायस्कूल ग्रामीण भाग आमच्या गावी अनाजी, न्यू इंग्लिश स्कूल अनाजे, विवेकानंद संस्थेचे, हां, अनाजे.
अनाज इथे झालं का? साधारणपणे दहावी कितव्या वर्षी झाली आपली
एकोणीसशे शहाऐंशीला दहावीची परीक्षा दिली.
परीक्षा झाली? साधारणपणे मग दहावीनंतर आपण कुठल्या कॉलेजला ॲडमिशन घेतलं सर?
हां, दहावीनंतर मी कोल्हापूरला आलो. एक वर्षाचा I T I केला आणि मग त्यानंतर महावीर कॉलेजला ॲडमिशन घेतलं आणि महावीर कॉलेजमध्ये शिक्षण.
महावीर कॉलेजला आपण कुठल्या विभागाला ॲडमिशन घेतलं?
मी आर्ट साईडला ॲडमिशन घेतलं.
बरं, शिक्षण घेत असताना आपण कोल्हापूर बाजार समितीमध्ये नोकरीला लाग आता आपण उपसचिवपदी निवड झालेली आहे, याच्या पाठीमागे आपलं कोणाचं योगदान आहे?
माझ्या आईवडिलांचे आशीर्वाद आणि या संचालक मंडळाने माझ्यावर जो विश्वास दाखवला त्यांचं एक योगदान आहे आणि सर्व कर्मचारी कर्मचाऱ्यांचं यामध्ये योगदान आहे.
आपण सर्वांना बरोबर घेऊन जाण्यात काम करण्याची इच्छा तुमची आहे, तर कशा पद्धतीने काम करायचं?
हां, ज्या प्र ज्या कायद्याच्या दृष्टीनं संचालक मंडळाच्या आदेशानं कर्मचाऱ्यांच्या हिताचं किंवा व्या शेतकरी व्यापाऱ्यांच्या हिताचं कामकाज करण्याचा मी आटोकाट प्रयत्न करेन.
आता आपण नवीनच पदावर उपसचिव पदावर नियुक्त झालेले वसंत पाटील यांच्याशी आपण चर्चा केलेली आहे. त्यांनी कर्मचारी संचालक बॉडी यांचं आभार मानलेलं आहे की त्यांनी बाबा त्यांना या पदावर योग्य समजलं म्हणून त्यांची निवड केलेली आहे. आणि त्यांनी सांगितलं की कर्मचारी, संचालक बॉडी आणि शेतकरी यांच्याबरोबर त्यांना अधीन राहून त्यांना विश्वासात घेऊन येणारे काम असेल, त्यांचे निर्णय असतील, मी त्यांच्याबरोबर राहून त्यांना विश्वासात घेऊन काम करेन आणि मी माझ्या कामाशी इमानीदारी राहील, हे त्यांनी सांगितलेलं आहे. याबद्दल ई ई सिटी न्यूजकडून त्यांना कामाच्या शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.